हिंदुस्थानचा राष्ट्रध्वज भगवा व्हावा ही तहान भूक हिंदूंच्या मनात उत्पन्न व्हावी यासाठी हिंदवी स्वराज्य स्वातंत्र्य दिन पदयात्रा शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी कराड येथे पार पडली.
पंचप्राणांना चविता, पाश पटापट तट्टी त्यांचे, खेळे पट झेंड्यावरचा, लीलेने खंजीर खुपसता, मोहक मायेच्या हृदयी, मारोन घालावे पडिते, देवदास पावती फत्ते, यदर्थी संशयो नाही, देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलुख बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. ओळख होती ती भगव्या झेंड्याचा हिंदुस्थान, हिंदूंचा हिंदुस्थान, वैदिक धर्मियांचा हिंदुस्थान अशी ओळख होती. जेव्हापासून ह्या सुलतानी आक्रमण आपल्यावर सुरू झाली तेव्हापासून आपल्या देशातील जी जी राज्य होती भगव्या झेंड्याची, राजस्थानमधलं असेल, मध्य प्रदेशमधलं असेल, महाराष्ट्रातलं असेल, सर्व सर्व नामशेष होत गेली. आणि त्या ठिकाणी या सुलतानांची हिरव्या झेंड्याची, हिरव्या चांदतलेची राज्य उभी राहिली आणि संपूर्ण हिंदुस्थानमध्ये फक्त सुलतानांची सुलतानी सगळीकडे पसरली. अगदी नावालाही कुठं भगव्या झेंड्याचं राज्य शिल्लक राहिलं नाही.
अशा परिस्थितीत आई तुळजाभवानीलाच वाटलं की काही नाही, पुनरपी आपल्याला भगव्या झेंड्याचं राज्य आलं पाहिजे. म्हणून आई भवानीनं जिजाऊ साहेबांच्या पोटी हा भारत मातेचा पुत्र शिवाजी नावाचे जो तेज आहे ते जन्माला घातलं. आणि त्यानंतर जी काही क्रांती घडली अगदी 30-35 वर्षात, म्हणजे शपथ घेतल्यापासून, रायरेश्वरावर शपथ घेतल्यापासून ते रायगडावर सिंहासन स्थापन करण्यापर्यंत 30 ते 35 वर्षात शिवछत्रपतींनी संपूर्ण महाराष्ट्र पादाक्रांत करून इस्लामी पातशाया, पाची पातशाया मातीत घालून त्याच्या नरड्या पाय ठेवून या हिंदुस्थानचं, भारत मातेचं, भगव्या झेंड्याचं हिंदवी स्वराज्य हिंदवी उभं केलं रायगडावर ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी 6 जून 1674. हिंदवी स्वराज्य हा त्यावेळेचा शब्दप्रयोग आहे, त्याला आजचा शब्दप्रयोग आहे हिंदू राष्ट्र. हिंदवी स्वराज्य म्हणजेच भगव्या झेंड्याचं राज्य म्हणजे हिंदू राष्ट्र शिवछत्रपतींनी उभं केलं. शिवछत्रपती निघून गेले. त्यानंतर या औरंगजेबाशी म्हणजेच औरंगजेबाच्या हिरव्या झेंड्याशी संभाजी महाराजांनी भगवा झेंडा घेऊन टक्कर दिली. 9 वर्ष संभाजी महाराजांचं बलिदान झालं. संभाजी महाराज निघून गेले. राजाराम महाराजांनी झुंज दिली, ताराबाईंनी झुंज दिली. अशीच शिवाजी संभाजी परंपरा चालत राहिली. औरंगजेबाचं थडगं याच मातीत आपण काढलं. मित्रांनो, 1784 ते 1803 आपण महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी, 18 पगड जातीच्या मराठ्यांनी अवघा देश पादाक्रांत करून दिल्लीच्या तख्तावर 1784 ते 1803 19 वर्ष भगवा झेंडा फडकवला, भगवा झेंड्याचं राज्य आणलं, मराठ्यांनी राज्य केलं.